दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव शहरात बँडच्या तालावर शिस्तबद्ध पथ संचलन करण्यात येऊन बहुजन वॉलंटीयर फोर्सच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथून बामसेफ बहुजन मुक्ती मोर्चा तसेच बहुजन व्हॉलंटियर फोर्सच्या वतीने मानवंदना देण्यासाठी पथसंचलनाच्या बँडच्या तालावर सुरुवात झाली. जळगाव शहरात पथसंचलन करत रेल्वे स्थानकावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना देण्यात आली. या पथसंचलनामध्ये बामसेफ व्हॉलंटियर्स फोर्सचे जवान, तरुण तरुणी, महिला तसेच चिमुकल्यांचाही सहभाग असल्याचं पाहायला मिळालं.
पूज्य विश्वरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीयांना बहुजन व्हॉलंटरी फोर्समार्फत, बामसेफमार्फत, भारत मुक्ती मोर्चामार्फत सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. बहुजन व्हॉलंटरी फोर्स हा बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या समता सैनिक दलावर आधारित आहे. बहुजन व्हॉलंटरी फोर्समधले जे जवान स्त्री पुरुष आहेत ते अत्यंत शिस्तबद्ध आहेत. ते स्वतःचं, कुटुंबाचं, समाजाचं आणि संविधान रक्षणासाठी ही फौज तयार करण्यात आलेली आहे. ही फौज प्रशिक्षक आहे, प्रशिक्षित आहे आणि ही प्रशिक्षित फौज निर्माण करण्यासाठी बामसेफचे व भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार ही फौज तयार झालेली आहे. ही फोर्स आहे. ही फोर्स अत्यंत महत्त्वाची असून बहुजन समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या निवारण निवारण करण्यासाठी ही फौज चोवीस तास तत्पर आहे. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.
आज काय केलं नेमकं?
आज आम्ही बहुजन व्हॉलंटरी फोर्समार्फत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करण्यासाठी जळगाव येथील रेल्वे स्टेशनजवळचा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्यांना आम्ही बहुजन व्हॉलंटरी फोर्समार्फत मानवंदना दिली.
शिस्तबद्ध पद्धतीने.
शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही मानवंदना दिलेली आहे. माझं नाव सुमित्र मल्हारी आयरे. मी बहुजन क्रांती मोर्चाचा महाराष्ट्र राज्य संयोजक आहे.